नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण लहान मुलांना इंग्रजी कशी शिकवायची त्याबद्दल आपण आज तुम्हाला सोपी एक ट्रिक मी सांगणार आहे. जर मुलगा हे पाच ते दहा वर्षाचा असेल किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल, ज्याला शब्दही वाचता येत नाही, अशा मुलांसाठी मी काही ट्रिक सांगणार आहे. ट्रिक म्हणजे ती एक पद्धत आहे, ती पद्धत तुम्हाला सांगणार आहे. आणि जर मुलं जिल्हा परिषद शाळेमध्ये असतील किंवा कोणत्याही शाळेमध्ये असतील, सर्वांसाठी ही पद्धत ट्रिक आहे. जर ज्यांना शब्दच वाचता येत नाही त्यांच्यासाठी जिल्हा परिषद शाळेसाठी यासाठी म्हणतो की आपण मी जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेलो आहे किंवा भरपूर जण आपल्यातले जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकले असेल. आपल्याला पहिलीपासून फक्त शब्द वाचन शब्द वाचन शिकवलं जायचं, त्याच्यातून आपण शब्द वाचायचो, तो ध्यानात ठेवायचा, असं होतं. बट आता भरपूर गोष्टी चेंज झाल्या. जर आपण इंग्लिश मीडियममध्ये बघितलं तर त्यांच्यासाठी एक पॅटर्न आहे, जे पॅटर्न मी तुम्हाला आज सांगणार आहे, ती ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. तर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की लाईक करा. तर मित्रांनो बघा, मुलांना सगळ्यात प्रथम ही ट्रिक शिकवायच्या अगोदर त्यांना ए बी सी डी येणं खूप गरजेचं आहे. जर त्यांना ए बी सी डीच येणार नाही तर त्यांना आपण शब्द कसे शिकवणार आहे. त्यानंतर ए बी सी डी येणं तर गरजेचंच आहे, पण त्यांना ते अक्षर ओळखसुद्धा असणं गरजेचं आहे की ए कशाला म्हणतात, बी कशाला म्हणतात, हे अक्षर ओळख असणं खूप गरजेचं आहे. तेव्हाच हे ट्रिक ते तिथं अप्लाय होऊ शकते. तर चला मित्रांनो, तुम्हाला सांगतो ती ट्रिक काय आहे. तर मित्रांनो, ती ट्रिक आहे मुलांना ए बी सी डीचे आवाज शिकवायचे आहे. मुलांना ए बी सी डीचे आवाज आपल्याला शिकवायचे आहे. आणि ए बी सी डीचे आवाज म्हणजेच त्याला आपण फोनिक साऊंड म्हणतो. जे ए बी सी डीचे आवाज असते ते आवाज मुलांना आपल्याला शिकवायचे आहे. पहिल्यांदा त्यांना ए बी सी डी यायला पाहिजे. ए बी सी डी आल्यानंतर यायला आल्यानंतर हे आवाज त्यांना जर शिकवले तर ते हळूहळू शब्द वाचायला शिकू शकतात. याचा डेमोसुद्धा मी तुम्हाला शेवटी व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यांना जास्त किचकट त्यांना स्वर शिकवू नका, इंग्रजीचे फाईव्ह ओवेल शिकू नका, कॉन्सनंट शिकू नका, व्यंजन वगैरे शिकू नका. अगोदर त्यांना ए बी सी डीचे आवाज शिकवा, त्याच्यानंतर ते हळूहळू शब्द वाचायला शिकतील. व पाच वर्षापासून तो दहा वर्षापर्यंतच्या मुलांसाठी ही ट्रिक उपयोगी ठरू शकते. किंवा ज्यांना शब्दच वाचता येत नाही, ज्यांना बिलकुल इंग्रजी वाचता येत नाही, त्यांच्यासाठी सुद्धा ही ट्रिक खूप महत्त्वाची आहे. तर पहा मित्रांनो, ए बी सी डीमधले एचा आवाज हा ॲ येतो. काय येतो? ॲ. ॲ. अवरती माझ्याकडून चंद्र दिला गेला नाही म्हणून मी इथं दाखवलं. तर पहिलं आपल्याला जास्त त्याच्यामध्ये सांगायला सांगायचं नाही की एचा आवाज आ सुद्धा येतो, एचा आवाज ए सुद्धा येतो, या जास्त गोष्टी आपल्याला त्याला सांगायचं नाही. फक्त पहिलं त्याला असं पाठांतर करून घ्या त्याच्याकडून की एचा आवाज ॲ, एचा आवाज ॲ. त्यानंतर बीचा आवाज ब, ब, बीचा आवाज ब, असं त्याच्याकडून त्याला ओळखता गेलं पाहिजे की बीचा आवाज ब आहे. बी दिसला की त्यांना ब म्हटलं पाहिजे. त्यानंतर सीचा आवाज क, क. सीचा आवाज स सुद्धा येतो, पण आपल्याला स सध्या त्याला सांगायचा नाही आहे, आपल्याला सध्या त्याला कच म्हणायला लावायचं आहे. सीचा आवाज क, क.
त्यानंतर डीचा आवाज जो आहे तो ड म्हणायचा आहे आपल्याला, ड. डीचा आवाज ड, एचा ॲ, बीचा ब, सीचा क, डीचा ड असं त्याला आपल्याला शिकवायचं आहे. असे सगळे आवाज त्याचे आपल्याला पाठ करून घ्यायचे आहे. जसं ईचं ए, ईचा ए, ईचा ए, एफचा फ, फ. जसं आपण फ म्हणलं तरी चालतं, फ, फ. जीचा ग, ग. त्यानंतर एचचा ह, ह, ह असा आवाज थोडासा आपल्याला हे करायचा आहे. ह म्हटलं तरी चालतं, काही अडचण नाही. त्याला फक्त अगोदर असं शिकवा. त्यानंतर आयचा आवाज ई, आयचा आवाज ई. त्यानंतर जेचा आवाज ज, जेचा आवाज ज, जेचा आवाज ज. केचा आवाज क, केचा आवाज क, केचा आवाज क, केचा आवाज क. एलचा आवाज ल, एलचा आवाज ल, एलचा ल. एमचा आवाज म, एमचा आवाज म किंवा हम म्हटलं तरी चालतं, पण त्याला पहिलं आपण म शिकवा, काही हरकत नाही. हम नाही म्हटलं तरीसुद्धा चालतं. पहिलं त्याला म शिकवा, एमचा आवाज म असं शिकवा, म्हणजे त्याला वाचनामध्ये आवड निर्माण होईल. यनचा आवाज न, यनचा आवाज न, यनचा आवाज न. ओचा ओ शिकवायचा किंवा ऑ शिकवायचा. जास्तीत जास्त जे आवा शब्द असतात ते ऑच्या आवाजानं असतात, एवढं लक्षात ठेवा. ओ शिकवला, ओ आणि ऑ दोन्ही म्हणायला लावायचं त्याला, ओचं ऑ असं म्हणायला लावायचं. त्यानंतर पीचा प, पीचा प, पीचा प. त्यानंतर क्यूचा क्व, क्यूचा क्व, क्यूचा क्व. त्यानंतर आरचा र, आरचा र, आरचा र असं त्याला आपल्याला आवाज शिकवायचे आहे. त्यानंतर यसचा स, यसचा स. त्यानंतर टीचा ट, टीचा ट, टीचा ट. त्यानंतर यूचा अ, यूचा अ. उ सध्या आपल्याला त्याला समजा अच जास्त सांगायचं आहे. उ आपण जेव्हा हळूहळू जेव्हा आपण पुढे जाऊ त्यावेळेस आपण त्याला सांगू शकतो, पण पहिला आपल्याला अ शिकवायचा आहे. यूचा अ. त्यानंतर व्हीचा व, व्हीचा व, व्हीचा व. त्यानंतर डब्ल्यूचा सुद्धा व, डब्ल्यूचा व. त्यानंतर एक्सचा एक्स, एक्स म्हटलं तर एक्स असं म्हटलं तरीसुद्धा चालतं. त्यानंतर व्हायचा य, व्हायचा य.
त्यानंतर झेडचा ज किंवा झ, झेडचा ज किंवा झ. लक्षात ठेवा, अशा पद्धतीने आपल्याला मुलांना आवाज शिकवायचे आहे. आणि हे आवाज जर आपण व्यवस्थित शिकवले, जसं आपण मराठीमध्ये क ख ग घ अ आ इ वाचतो, तसं त्या मुलांना हे ए बी सी डीसुद्धा तशी मराठी वाचन वाटेल आणि त्याला ते वाचायला शिकल. तर लक्षात ठेवा, सगळ्यांना आवाज शिकवायचे ए टू झेडपर्यंत, एचा ॲ, बीचा ब, सीचा क असं त्यांना आवाज शिकवा. त्याच्यानंतर ते हळूहळू त्याच्यामध्ये वाचन शिकू शकतात. जसं मी आता नंतर त्यांना हे सगळं सर्व शिकवल्यानंतर हे सगळं मी वेगवेगळं शिकवलं, तुम्ही ते सगळं एकत्र लिहून घ्या सगळं. आणि त्यानंतर काय करायचं त्यांना, जसं मी आता इथं एखादा शब्द लिहिला, जसं सी ए एन, तुम्ही कॅपिटल लेटरमध्ये लिहिलं तरी चालतं त्याला. तर सीचा त्यांना मग नंतर सांगायचं सीचा क, एचा ॲ, एनचा न, क ॲ न कॅन, क ॲ न कॅन, असं त्यांना आपण शिकवायचं. आणि सारख्या उच्चाराचे शब्द जर आपण त्यांना जेव जास्त समजा क ॲन can, जसं ॲन लास्टला ॲन लागतंय, तसं आपण म ॲन एम ए एन, तर त्याला आपण असं शिकवायचं म ॲन मॅन, म ॲन मॅन, म ॲन मॅन. जसं व ॲट वॅट, व ॲट वॅट, ब ॲट बॅट, ब ॲट बॅट. अशा पद्धतीनं जर आपण लहान मुलांना शिकवलं तर ते हळूहळू इंग्रजी वाचनाची त्यांना सवय लागन आणि त्यांना या पद्धतीनं थोडंसं मजेशीरपणे ते शिकू शकतात. जर त्यांना आपण शब्द असं व्ही ए टी वॅट म्हणायचं जर शिकवलं तर त्यांना ते अवघड जातं, कारण ते वाचन करावं लागतं. पण त्यांना सांगितलं की व्हीचा व ॲट वॅट, ब ॲट बॅट, अशा पद्धतीने जर आपण शिकवण्याचा प्रयत्न केला, हे जर ए बी सी डीचे आवाज शिकवले तर नक्कीच मुलांमध्ये बदल होऊ शकतो. याचा जास्त प्रॉब्लेम हा मराठी मीडियमच्या मुलांना आहे, जिल्हा परिषदच्या मुलांना आहे, तिथं अशा पद्धतीनं शिकवल्या जात नाही. पण आपण जर इंग्लिश मीडियममध्ये बघितलं तर शिकवले जातात, पण मुलं तिथंसुद्धा व्यवस्थित शिकू शकत नाही. पण घरी जर आपण प्रॅक्टिस जर मुलांची या पद्धतीनं करून घेतली, मुलांना जर शिकवायचा प्रयत्न केला तर नक्कीच मुलांमध्ये भरपूर बदल होऊ शकतो. जसं मी इथं एक डेमो सांगतोय, जसं जसं मुलांना वाचायला लावायचं, ब ॲट बॅट, क ॲट कॅट, ह ॲट हॅट, म ॲट मॅट, फ ॲट फॅट, र ॲट रॅट, स ॲट सॅट, ट ॲट टॅट, व ॲट वॅट. अशा पद्धतीने जर आपण मुलांना शिकवायचा प्रयत्न केला तर नक्कीच मुलांमध्ये इंग्रजी वाचनाची गोडी निर्माण होऊ शकते. त्यांना ते वाचताना थोडंसं ते म्युझिक असं व्यवस्थित वाटतं, म्हणताना त्यांना असं पाठ करताना थोडंसं त्यांनासुद्धा की अवघड जातं. आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपण जर त्यांना शिकवलं तर नक्कीच त्यांच्यामध्ये त्यांच्या इंग्रजी वाचनामध्ये फरक होऊ शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं सोप्या पद्धतीनं इंग्रजी कशी शिकवायचं याचा एक मी तुम्हाला हे सांगितलं. जर अजूनही आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एक्स्ट्रा लेवलचं घेऊया, पण पहिलं त्यांना हे ए बी सी डीचे आवाज शिकवणं खूप गरजेचे आहे. जर ते ए बी सी डीचे आवाज चांगल्या पद्धतीने शिकले, म्हणजे त्यांना ए दिसला की त्यांनी त्याला ॲ म्हटलं पाहिजे. जास्त डीपमध्ये जायचं नाही की त्यांना सायलेंट वर्ड शिकवायचे, म्हणजे कधी सायलेंट वर्ड जसं जसं आम्ही इथं हा शब्द दिलेला आहे डी ए टी डेट, तर आपण याला डेट म्हणून, पण आपण त्यांना शिकवलं आहे ड ॲ ठ ए डॅ टे असं वाचतील ते, तर ते नाही करायचं आपल्याला. त्यासाठी अगोदर त्यांना जास्त मोठाले शब्द नाही शिकवायचे आपल्याला, त्यांना अगोदर छोटे छोटे शब्द शिकायचे, नंतर त्यांना सायलेंट शब्द वगैरे आपण नंतर शिकू शकतो. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.